सिंधुदुर्गचे सुपुत्र रवींद्र चव्हाण भाजपचे नवे प्रदेशाध्यक्ष बनलेत. भाजपच्या इतिहासात पहिल्यांदाच सिंधुदुर्गला हा मान मिळालाय. रवींद्र चव्हाण 12वे प्रदेशाध्यक्ष ठरले. सिंधुदुर्गातील 108 सेवा ठप्प पडली आहे. 28 चालकांनी बेमुदत संप पुकारल्यानं रुग्णसेवेवर परिणाम होणार आहे. आंबोली घाटात मुख्य धबधब्याजवळ कर्नाटकातील पर्यटक हुल्लडबाजी करताना दिसले. या कृत्यामुळे इतर पर्यटक आणि स्थानिकांना याचा मोठा त्रास सहन करावा लागतोय. आरोंदा येथील मच्छीमार बांधवांची घरं उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न केला जातोय. ठाकरे शिवसेना हे खपवून घेणार नाही असा इशारा विधानसभा प्रमुख रुपेश राऊळ यांनी दिला. मोचेमाड पुलावरील संरक्षक कठड्याचा भाग कोसळला असून वाहतुकीला धोका निर्माण झालाय. रात्रीच्या वेळी पुलावर लाईट नसल्यानं अपघाताची शक्यता आहे. पणजी अक्कलकोट बसचं आरक्षण मिळण्यासाठी कुडाळ डेपोतील आरक्षण केंद्रावर संपर्क साधला असता बस पूर्ण भरल्याचं कारण देत कुडाळातील स्वामी भक्तांना आरक्षण नाकारण्यात आलं. आरोंदा येथील मच्छीमार बांधवांच्या प्रश्नासंदर्भात ठाकरे शिवसेनेचे विधानसभा प्रमुख रुपेश राऊळ यांनी महसूल प्रशासनाला धारेवर धरलं. यावेळी त्यांनी आक्रमक पवित्रा घेतला होता. आमदार रवींद्र चव्हाण यांची भाजपच्या प्रदेशाध्यक्षपदी निवड झाल्यानंतर सावंतवाडी भाजपकडून जल्लोष करण्यात आला. वेळेत बस न सुटल्यानं देवगड तालुक्यातील मुणगे इथं कणकवली देवगड एसटी बस रोखत विद्यार्थी ग्रामस्थांनी आंदोलन छेडलं. आमदार रवींद्र चव्हाण यांची भाजपच्या प्रदेशाध्यक्षपदी निवड झाल्यानंतर सिंधुदुर्गात ठिकठिकाणी जल्लोष करण्यात आला. सावंतवाडीतील प्रति पंढरपूर श्री विठ्ठल रखुमाई मंदिरात अखंड हरिनाम वीणा सप्ताहात उत्साहात आणि भक्तिमय वातावरणात पार पडला. मुंबईतून कोकणात जाणाऱ्या सर्व रेल्वे गाड्यांची ऑनलाईन तिकीट विक्री पहिल्या 3 मिनिटांमध्ये फुल झाली. पुढच्या तासाभरात सर्व गाड्या रिग्रेट झाल्यानं चाकरमान्यांना वेटिंग तिकीटही मिळालं नाही. खेड तालुक्यातील कळंबणी उपजिल्हा रुग्णालयात एका मृत व्यक्तीच्या शवविच्छेदनासाठी सफाई कामगारानं नातेवाईकांकडून 1000 रुपयांची लाच मागितल्याचा आरोप करण्यात आलाय. राजापूर तालुक्यातील सागवे इथं एका घरातील सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कुत्र्याची शिकार करणारा ब्लॅक पॅन्थर कैद झालाय. चिपळूण सायकलिंग क्लबच्या 24 सदस्यांनी सलग तिसऱ्या वर्षी चिपळूण ते पंढरपूर सायकलवारी यशस्वीरित्या पूर्ण करून एक अविस्मरणीय आणि प्रेरणादायी कामगिरी बजावली आहे. धारगळ ॲसिड हल्ल्यात गंभीर जखमी झालेला अल्पवयीन विद्यार्थी अद्याप व्हेंटिलेटरवरच असून तो उपचारांना प्रतिसाद देतोय. त्याच्यावर प्लास्टिक सर्जरी करण्यात आली असल्याची माहिती मिळते. रायगडमधील 23 गावांमधील 36 ठिकाणी पाण्याचे नमुने दूषित असल्याचं आढळून आलंय. जिल्हा परिषदेकडून ग्रामपंचायतींना उपाययोजना करण्याच्या सूचना देण्यात आल्या.
डोंबिवली स्थानकावरून जाणाऱ्या लोकलमध्ये महिलांची जोरदार हाणामारी झाली. एकमेकींवर ओरडत, शिवीगाळ करत, झिंज्या उपटत मारहाण करत असल्याचा व्हिडिओ व्हायरल झाला. खासदार नारायण राणेंनी त्यांच्या अधिकृत एक्स हँडलवरून राज ठाकरे शिवसेनेत असताना त्यांना उद्धव ठाकरेंनीच त्रास दिला होता असं म्हटलंय. कोल्हापूरमध्ये शेतकऱ्यांनी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे प्रमुख राजू शेट्टी यांच्या नेतृत्वात शक्तीपीठाच्या विरोधात आंदोलन केलं. त्यांनी पुणे बंगळुरू महामार्ग तब्बल 2.5 तास रोखून धरला. शक्तीपीठाविरोधात महामार्ग रोको आंदोलन सुरू असलं तरी दुसरीकडे काही आक्रमक शेतकऱ्यांनी आत्महत्या करणार असं म्हणत नदीत उडी मारण्याचा प्रयत्न केला. एसटीच्या लांब आणि मध्यम पल्ल्याच्या 150 किलोमीटरपेक्षा जास्त प्रवासासाठी आगाऊ आरक्षण करणाऱ्या पूर्ण तिकीटधारक प्रवाशांना तिकीट दरात 15% सवलत दिली जाणार असल्याची घोषणा परिवहन मंत्र्यांनी केली आहे. मुख्यमंत्र्यांनी सभागृहात शेतकऱ्यांची जाहीर माफी मागावी अशी मागणी काँग्रेसचे आमदार नाना पटोले यांनी केली. पटोले यांनी कथित असंसदीय भाषा वापरल्याचा मुद्दा उपस्थित करत विधानसभा अध्यक्षांनी त्यांना दिवसभरासाठी निलंबित केलं. बीडमधील अल्पवयीन मुलीच्या विनयभंग प्रकरणी एसआयटीची घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी केली आहे. महिला IPS अधिकाऱ्यांच्या नेतृत्वात ही SIT चौकशी होईल असं फडणवीसांनी विधानसभेत जाहीर केलं. चला हवा येऊ द्याच्या नवीन पर्वाची बरीच चर्चा आहे. निलेश साबळे सूत्रसंचालन करणार नसून अभिनेता अभिजित खांडकेकर करणार आहेत.